शिरोली खुर्द येथील संपत मोरे यांच्या शेतावर धनगराच्या वाड्यावरील दीड वर्षाची चिमुरडी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याची माहिती कळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर घटनास्थळी पोहोचले. संबंधित कुटुंबाचे सांत्वन केले. त्याचबरोबर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना योग्य प्रकारे उपाययोजना करण्याबाबतची विनंती देखील केली. वन विभाग या संदर्भामध्ये किती बालकांचा बळी घेणार असा सवाल व्यक्त केला आहे. तातडीनं या ठिकाणी या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावा, ड्रोन कॅमेरे लावा, काय उपाययोजना करायची ती कायमस्वरूपी करा, अन्यथा शेतकरी अधिक तीव्र होतील आणि याला जबाबदार वन विभाग राहील, अशा प्रकारचा इशारा देखील त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिला. Bureau report, Vighnahar Times, Shiroli Khurd.
पंचनामा झाला म्हटले का?
याचा पण बरं का दादा, हो, याचा बंदोबस्त लय चांगला केला पाहिजे, नाही तर वेगळा पर्याय घ्यावा लागेल मग काहीतरी. बागायती एरिया आहे, दिवसाची लाईट पण नाही, रात्रीचं पाणी बिनी वाल चालू करायला जायला लागेल.
चालू आहे का फोन?
पाटील आले.
आणि बॉटल निम्मी जी केले ना ती घ्यायची असं वाटत सगळं खाल्लेलं.
बर.
एक आधी आम्ही जेव्हा आलो तेव्हा खालच्या उसाला होतं बिबट्या बसलेला, मी इथे भेटली बॉडी.
केलेलं होतं
ठीक आहे, घेतले सॅम्पल वगैरे पुढं पी एम करून घ्यावं लागेल.
हम्म. हम्म. हॅलो. हम्म.
यातून तिकडून पग मारतो, तिकडला वाडा आहे, इकडला एक वाडा आहे, तिकडून पग मारतो तिकडे वाडा घेतल्यानंतर इथं सगळं सोडलं, जागाच भेटली नाही.
हम्म.
मग या वालवडमधून मका याच्यात टोमॅटोतून मग इकडे घेऊन आलो सगळं सगळं.
नाही, आता सगळ्यात महत्वाचं काय साहेब माहिती का, एक म्हणजे का इथं तुम्ही काही पण करून ट्वेंटी फोर आवर्स लाईट पाहिजे, ती पण थ्री फेज. सगळ्यात महत्वाचं का माहिती आहे का, कारण आता रात्रीचं जर पाणी रात्रीची जर थ्री फेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जेरबंद होत नाही तोपर्यंत त्रासदायकच आहे. दुसरा भाग रेस्क्यूची टीम तुमची इथं पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे.
लगेच एक बारा ते पंधरा लगेच लागतो.
हा
आणि हा ऊस, तो ऊस आणि हे दोन ऊस ह्यात याच्यातच ट्रॅप होईल.
हा हा ड्रोनची कॅमेऱ्याची व्यवस्था.
आणि पलीकडून पण मका आणि पलीकडला एक ड्रोन सगळं होतं. आम्ही आता कॅमेरे पण लावतो, ट्रॅप पण लावतो, सगळे आता सॅम्पल पण घेतले, सगळे कलेक्ट केले, ते सगळे ट्रॅप करून देतो आम्ही.
हा हा
आत्ताच लगे एक दोन तासाच्या आत सगळे लावून देतो.
जेवढे ट्रॅप करतील आपल्याला तेवढे करू.
हा
तेवढं करून गेले सगळे ऊस गेले जेवढे.
जेवढे आहेत जे बोगटे ना तेवढे ट्रॅप करू.
हा हा
पण हा हा नरभक्षक झाला आता, त्याच्यामुळे
नाही, हा पहिला लगेच पकडण्यात
नाही, याला लगेच उचलून हे
हा याला पकडणं
आला.
याला लगेच हे बघा,
गरजेचं आहे साहेब.
हा,
आ- आज संध्याकाळपर्यंत म्हणजे अशी आता सध्या मुवमेंट बघितली ना, तर एक तो संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत तो इझी आपल्याला
आमच्या गावात हा
आतमध्ये येईल.
कॅच येईल तो.
कारण का गावात तसे भरपूर ठिकाण दिसतात साहेब, सगळीकडे दिसतात आम्हाला, पण आता ही पहिली केस झाली आमच्याकडे.
कारण ते नाही, तसे बिबटे भरपूरच आहे, पण आपल्याकडे पण हा पहिला कॅच करणं महत्वाचं आहे. आणि फक्त आता आहे ना, एक आपल्या माध्यमातून जे आपल्या गावातले बाकीचे जे तालुक्यातले मेंढपाळ लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे मुलं आणि लेडीज यांना, महिला वर्गांना जसं मेंढ्यांना जाळी लावतात, वाघू लावतात, तशी स्वतःला झोपण्यासाठी ते लावले पाहिजे. मी मागं पाच सहा महिन्यापूर्वी तालुक्यातले सगळ्या मा- तालुक्यातले मेंढपाळ लोक बोलत होते की मला भीती पहिल्यापासून होती, ही भीती होती.
बरोबर. बर का, अय तुम्ही इकडे या जरा. ए
आपण मेंढ्या सेफ करतो, पण मेंढ्या सेफ करतो, पण आपण स्वतः जीवाला सेफ नाही करत असं.
सगळे या. तुम्ही तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे ना,
बाहेर उघड्यावर झोपतो. त्याशिवाय यांना म्हणजे ना तुम्ही गाववाल्यांनी पण थोडे ना स्ट्रिक्ट करा, त्याशिवाय हे पुढे ऑप्शनच नाही आपल्याला काही.
तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे, उद्या परत ही घटना घडू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्या बरोबर तुमचे जे काही पाहुणे रावळे जिथं जिथं बसले, जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन जाळी बिळी मारतात, तसं तुम्ही पण वाघूर बिगूर लावून किंवा काहीतरी जाळीची व्यवस्था करून आणि सावध रीतीने, आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या. ज्या ठिकाणी बसेल ज्या त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून दे म्हणून, ती व्यवस्था करून तुम्ही हा हा काही का असा ना, पण आता ते
लाईटी खालूनच या नेते, लाईटी खालूनच नेते, लाईटी खालूनच नेते.
पण हे बघा, जरी ल- हे बघा, ऐका,
पण
जेवढा प्रिकॉशन घ्यायचा आपल्यापर्यंत
हे बघा,
बरोबर आहे, आपण घेतलं.
करायला पाहिजे ना.
सांगून येणार
दादा, त्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे. आपल्याकडे जी एमपी वाली जी लोक आहेत, एक मिनिट एक मिनिट जरा, आपल्याकडे बरं का पाटील, आपल्याकडे जी एमपी वाली वगैरे, आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना आता राहणारी, काम करणारी, सगळी ओपनला आहेत.
नाही नाही, पण ते पण जे ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे ना.
ती लोक सुद्धा सगळी ओपनला आहेत. हा, मग ते काळजी घ्यायला सांगायला पाहिजे ते, कारण ती सगळी आता परवा दिवशी पाहिजे ना आपण, सगळी ओपनला झोपत आहेत ती लोक. सगळी ओपनला आहेत पाटील ते, कारण
आणि त्याला पकडतो नंतर इथं पेट्रोल ड्रोन ड्रोन आहे, ड्रोन ड्रोन इथं शोध नाही, ड्रोन इथं शोध ऋषी, ड्रोन तर ते का सोडा.
पेट्रोलिंगला लोक ठेवा.
अजून बिबट्याचं लोकेशन कुठे आहे का दिसतंय का बघा, अजून शोधा.
ए ऋषी, तू उडव ना.
हो, आता दिसला सकाळी आम्हाला. सकाळी आम्हाला.
कसं आता आहे ना, या मेंढपाळांचं एक हेच करायला पाहिजे आपण काहीतरी.
चला बाजूला सारखा थोडं बाजूला ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.